हा हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण फ्लावरचा पराठा तयार केलेला आहे, तो आज आपण बघत आहे. फुलगोभी के पराठे म्हणजेच फ्लावरचा पराठा आपण तयार करत आहे. त्यासाठी आपल्याला फ्लावर लागणार आहे. त्यासाठी आपण एक मोठा फ्लावरचा गड्डा घेतलेला आहे. तर याचे आपण तुकडे करून घेणार आहे आणि फ्लावर आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर असे एक एक तुकडे घेऊन आपण फ्लावर स्वच्छ धुवून खिसून घेणार आहे. अद्रक, लसूण आणि मिरची आपण पाणी न घालता बारीक करून घेणार आहे. फ्लावर आपण स्वच्छ धुवून खिसणीने खिसून घेतलेला आहे. यामध्ये आपण चवीसाठी मीठ टाकून फ्लावर आपण एकत्र मिक्स करून घेणार आहे. फ्लावरला आपण मीठ लावून फ्लावर आपण दहा मिनिटे असाच ठेवणार आहे आणि नंतर आपण फ्लावरमधील पाणी आहे ते काढून घेणार आहे. खिसून घेतलेल्या फ्लावरला आपण मीठ लावून दहा मिनिटे फ्लावर ठेवला होता आणि आता त्यातील आपण पाणी काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व फ्लावरमधील पाणी आहे ते काढून घेतलेले आहे. हे राहिलेले पाणी आहे ते आपण गाळणीने गाळून यामध्येच आपण पीठ मळून घेणार आहे. दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये आपण चवीसाठी मीठ घालत आहे. या पिठामध्ये तुम्ही दोन चमचे बेसनचे पीठ आणि दोन चमचे रवासुद्धा घालून पीठ आहे ते एकत्र मिक्स करून घेऊ शकता. तर पहिल्यांदा आपण फ्लावरच्या पाण्यामध्ये पीठ एकत्र मिक्स करून मळून घेत आहे. तर पिठाचा आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. नंतर आपण थोडे थोडे लागेल असे पाणी घेऊन पिठाचा गोळा आहे तो अशा पद्धतीने मळून घेत आहे. तर आपण चपातीला मऊ पीठ मळतो त्याच्यापेक्षा जरा घट्टसर असे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पिठाचा गोळा आहे तो मळून घेतलेला आहे. कढईमध्ये एक पळी तेल घालून तेल आपण गरम करून घेतलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण छोटा एक चमचा जिरा घालत आहे. जिरा चांगला तेलामध्ये भाजल्यानंतर त्यामध्ये आपण अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची यांचे वाटण तयार केलेले ते आपण तेलामध्ये घालून परतून घेत आहे. थोडीशी यामध्ये आपण हिंग पावडर घालत आहे आणि हे सर्व मसाले आपण चांगले परतून घेत आहे. यामध्ये छोटा एक चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट पावडर आणि एक चमचा आपण गरम मसाला टाकून हे सर्व परतून घेत आहे. छोटा एक चमचा धने पावडर टाकून आपण हे सर्व मसाले चांगले परतून घेतलेले आहेत. यामध्ये आपण आता खिसून घेतलेला फ्लावर आहे तो घालत आहे. तर फ्लावर आपण पूर्णपणे कोरडा करून घेतलेला आहे. फ्लावर आपण कोरडा करून घेतल्यामुळे फ्लावरचे पराठे तयार करताना ते फाटत नाहीत आणि पराठे लगेच आपल्याला लाटता येतात. मोठ्या गॅसच्या आचेवरती आपल्याला फ्लावर आहे तो दोन मिनिटे सतत असे परतून घ्यायचे आहे. यामध्ये आपण चवीसाठी थोडेसे मीठ टाकत आहे. तर पहिल्यांदाही आपण मीठ टाकलेले, त्यामुळे आता आपण थोडेसे मीठ टाकून फ्लावर परत एकदा चांगला परतून घेत आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला फ्लावरचा पराठा तयार करण्यासाठी सारण तयार करून घ्यायचे आहे. दोन तीन मिनिटे मोठ्या गॅसच्या आचेवरती सतत असे परतून आपण पराठ्यासाठी सारण तयार केलेले आहे. तयार करून घेतलेले सारण आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. तर हे फ्लावरचा पराठा तयार करण्यासाठी आपण जे सारण तयार केलेले आहे ते पूर्णपणे थंड केलेले आहे आणि यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घातल्यामुळे फ्लावरचा पराठा अजूनच चवीला छान लागतो. पराठ्यासाठी आपण मळून ठेवलेले पीठ ते अजून दोन तीन मिनिटे मळून त्याचे गोळे तयार करून घेत आहे. तर पराठा आपल्याला जेवढा बारीक किंवा मोठा करायचा आहे त्या पद्धतीने आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि एक गोळा घेऊन त्याला वाटीचा आकार देऊन अशा पद्धतीने त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तयार केलेले फ्लावरचे सारण घालून पराठ्यासाठी आपण हुंडा तयार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण पराठ्यासाठी हुंडे आहेत ते तयार करून घेणार आहे. हुंडा तयार करून झाल्यानंतर त्याला आपण गव्हाचे पीठ लावून पराठा लाटून घेणार आहे. तर आपण पारंपरिक पद्धतीने फ्लावरचा पराठा आहे तो तयार करत आहे. तर त्रिकोणी किंवा चौकोनी आकाराने पराठे तयार केले जातात. तर तुम्हाला ज्या पद्धतीने पराठे बनवायचे आहेत त्या पद्धतीने तुम्ही लाटून पराठे तयार करून घेऊ शकता. तर मी गोल पराठा आहे तो तयार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण पराठा लाटून भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण फ्लावरचा पराठा लाटून घेतलेला आहे आणि ते आता आपण तव्यावरती भाजून घेणार आहे. तर फ्लावरचा पराठा भाजण्यासाठी आपण लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. लोखंडी तव्यामध्ये पराठे चांगले खुसखुशीत तयार होतात, त्यासाठी आपण लोखंडी तवा पराठा भाजण्यासाठी घेतलेला आहे. पराठा लाटून झाल्यानंतर आपण तव्यावरती टाकून दोन्ही बाजूंनी भाजून घेणार आहे. पराठा भाजण्यासाठी आपण तेल किंवा तुपाचा वापर करणार आहे. तर या ठिकाणी मी थोडेसे तूप लावून पराठा भाजून घेत आहे. एक बाजू भाजून झाली की आपण त्याला तेल किंवा तूप लावून पलटी करून दुसरी बाजूही भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व पराठे तयार करून घेणार आहे. छानपैकी खरपूस पराठा भाजून झाल्यानंतर आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि बाकीचे पराठे आपण अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने आपण तूप लावून फ्लावरचे पराठे आहेत ते तयार केलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण नाश्त्यासाठी फ्लावरचा पराठा तयार केलेला आहे. सर्व पराठ्यामध्ये फ्लावरचे पराठे चवीला खूप छान लागतात. तर असे आपण फ्लावरचे पराठे तयार केलेले आहेत. त्यातील आता एक पराठा मी चाकूने चिरून तुम्हाला दाखवत आहे. तर खूप छानपैकी पराठे आहेत ते तयार होतात. तर हे फ्लावरचे पराठे दहीसोबत, लोणच्यासोबत किंवा शेजवान चटणीसोबत खायला खूप छान लागतात. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.